आजचे मराठी शब्दकोडे 17. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि शब्दकोडे सोडवा.
हा, डीपीतून काहीतरी घोळ करतोय म्हणला तो.
एक ओझे किंवा भार असेही म्हणतात आणि शब्दकोडे ओळखा.
दे तर त्याला तुला फोन लाव म्हणा.
याच्या समान अर्थाचा शब्द आहे
मी गाडीवर आहे. मी म्हणलं मी मुंबईला आलो, मी 2 दिवस अजून इकडेच आहे.
ओझे किंवा भार.
वायरात फॉल्ट नाही डीपीतून.
3 अक्षरी शब्द आहे, शेवटी न आहे
मला फोन मी
आणि मध्ये ज अक्षर आहे, ओझे भार. तर आपण शब्दकोडे ओळखा.
फोन करायला ती कुठून आला होता, मला फोन करायला सांगा, मी सांगतो.
अंत 2 नंबर, अंत अखेर असे म्हणतात, अंत किंवा अखेर ही म्हणतात.
पुन्हा अजून तसं झालं तर काहीतरी बघितलं सगळं जाऊन, वायरात काही फॉल्ट नाही, एका वायरात करंट येत नाही,
तर याला सारखा असणारा शब्द ओळखा, अंत किंवा अखेर.
कोणतरी मुद्दाम करत.
शेवटी न आहे, 3 अक्षरी शब्द आहे. ओझे भार आणि नंतर अंत अखेर. त्यानंतर 3 नंबर आहे औस किंवा अवस असेही म्हणतात. तर शब्दकोडे ओळखा. अशा शब्दाला औस किंवा अवस असेही म्हणतात. तर शब्दकोडे ओळखा. 4 अक्षरी शब्दकोडे. पहिला अक्षर अ आहे आणि मग 3 नंबरचा आहे व. 4 नंबर शब्दकोडे कमेंटमध्ये नक्की सांगा. काया असे म्हणतात किंवा असा शब्द आहे ज्याला काया सुद्धा म्हणतात किंवा शरीर असेही म्हणतात. असा शब्द आहे त्याला काया किंवा शरीर असेही म्हणतात.
वायरात बी काही नाही, आधी काही तिकडून
तर 2 अक्षरी शब्द आहे, ग शेवटी आहे अक्षर. 5 नंबर आहे,
चालू केलंय म्हणाले.
5 नंबर
2-3 दिवस झाले बंदच आहे, 2-4 दिवस.
असा कोणता शब्द आहे त्याला आठवण असे म्हणतो किंवा स्मृती, स्मृती असेही म्हणतात.
आज चालू चालू केलं तुम्हाला तेव्हा करंट यायचा तेव्हा.
तर 3 अक्षरी शब्द आहे, तो ओळखायचा आहे. तर कमेंटमध्ये नक्की सांगा. पहिला आहे ओझे भार, त्याला वजन असेही म्हणतात किंवा अंत अखेर याला मरड असे म्हणतात किंवा औस अवस म्हणजेच अमावस्या.
अमावस्याला औस औस असं म्हणतात. काया शरीर म्हणजेच अंग. आठवण स्मृती याला दुसरा शब्द आहे स्मरण.